आज आपण इंग्लिशमध्ये छंद आणि आवडींबद्दल बोलणे शिकणार आहोत. मला आवडते म्हणजे इंग्लिशमध्ये I love dot I love painting dot. तुमचा आवडता छंद सांगण्यासाठी माय फेवरेट हॉबी हा वाक्प्रचार वापरा. My favourite hobby is minus dot. काही करण्यासाठी तुम्ही किती वेळ घालवता हे सांगण्यासाठी I spend time वापरा. पुढे आपण वेगळे वाक्य पाहूया dot I spend time reading books. तुमच्या आवडीचा छंद सांगण्यासाठी माय पॅशन is हा वाक्प्रचार खूप प्रभावी आहे आणि या वाक्याचा वापर करून तुम्ही तुमच्या आवडीबद्दल अधिक उत्साह व्यक्त करू शकता. My passion is playing the guitar. एखाद्या छंदात तुम्ही किती तल्लीन होता हे सांगण्यासाठी I get lost in it हा एक सुंदर वाक्प्रचार आहे. When I paint, I get lost in it. तर मित्रांनो, आता तुम्ही तुमच्या आवडीच्या छंदांबद्दल इंग्लिशमध्ये सहज बोलू शकता. अधिक व्हिडिओजसाठी सबस्क्राईब करायला विसरू नका.